आताचा काळ बघता खरंच असं म्हणावं वाटतं, राज शिवबा आम्हाला माफ करा, हा तुमचा महाराष्ट्र नाहीये. शिवबा आम्हाला माफ करा, हा तुमचा महाराष्ट्र नाहीये, हे म्हणण्याची वेळ का आली हो? आम्ही न्यू इयरच्या पार्टीसाठी किल्ल्यावर जातो. आम्ही किल्ल्यावर तिथं स्वतःच्या प्रियकराचं प्रियसीचं नाव लिहून येतो. आम्ही दाढीला कट महाराजांसारखा देतो, आम्ही टिक्का महाराजांसारखा लावतो, आम्ही बाह्य अंगाने महाराज होण्याचा प्रयत्न करतो, पण अंतरंगाने मात्र महाराज होत नाही. ज्यावेळी आम्ही शिवाजी महाराजांसारखा कट दाढीचा ठेवतो त्यावेळी आमच्या मनात हीही भावना असली पाहिजे की माझ्या समोरून जाणारी प्रत्येक स्त्री ही माझी आई बहीण आहे. हे आम्ही विसरत चाललो. आपली परिस्थिती कशी झाली आहे माहिती आहे का? आपली परिस्थिती त्या दहा रुपयाच्या चिप्सच्या पॅकेटसारखी झाली. त्यामध्ये सात रुपयाचे, त्यामध्ये तीन रुपयाचे चिप्स आणि सात रुपयाची नुसतं हवा आहे हो, नुसतं हवा. आम्हाला तशीच सवय लागली, आम्हाला फक्त हवा करण्याची सवय लागली. दाढीचा कट शिवबासारखा, कपाळावर गंध शिवबासारखं, गाडीवर नाव शिवबाचं, आणि ती गाडी बारच्या पुढे उभी राहते. हीच आत्ताच्या काळातली परिस्थिती आहे. म्हणून राजांना म्हणावं वाटतं, राजा माफ करा, तुमच्या स्वराज्यातली स्त्री आता सुरक्षित नाही. राजे माफ करा, तुमच्या स्वराज्यातला शेतकरी आता सुखी नाही. राजे माफ करा, तुमच्या राज्यातला सामान्य माणूस आता सुखी नाही. राजे आम्हाला माफ करा, तुमच्या स्वराज्यात आता सामान्य जनतेवर अन्याय होतोय. राजे माफ करा, तुमच्या स्वराज्यामध्ये न्याय मागण्यासाठी आंदोलन करावं लागते. राजे माफ करा, माफ करा, राजे आम्हाला माफ करा, आम्ही तुमचं स्वराज्य नाही टिकवू शकलो. आम्हाला प्रॉमिस डे साजरं करायचं माहिती असतं, आम्हाला व्हॅलेंटाईन डे साजरा करायचं माहिती असतं. अहो पण प्रॉमिस काय असतो, मैत्री काय असते, व्हॅलेंटाईन काय असतं, हे सगळं आम्हाला आमच्या राजांनी दाखवून दिलं. आमच्या राजासाठी राजांचं व्हॅलेंटाईन म्हणजे राजाचं स्वराज्य होतं. आमच्या मावळ्यांनी राजांना दिलेलं प्रॉमिस, जीवाची बाजी लागली तरी चालेल पण ते प्रॉमिस कधीच तुटलं पाहिजे नाही, असं प्रॉमिस आमच्या राजांच्या मावळ्यांनी निभवलं आणि म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. राजे माफ करा, तुमची ती मावळे सुद्धा आता नाहीत. राजे माफ करा, नाही हे स्वराज्य आम्ही टिकवू शकत.